नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे, मात्र त्याचा भारतावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. सध्या तरी आपण त्याविषयीची माहिती घेणार आहोत. आपण बघतो की हवामानामध्ये बदल होत आहेत. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत आहेत, परंतु त्यामध्ये फारसा प्रभाव नसल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढत नाही. आपण दक्षिण भारतातही बघतो की ईशान्य मान्सूनचा प्रभाव कमी होऊ लागला असून दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाचं वातावरण सरकलं आहे. तर यातून एखादं वातावरण प्रभावी झालं तर तो भारतावर किंवा महाराष्ट्रावर काही भागात प्रभाव टाकू शकतो. त्यामुळे या ठिकाणी तयार होणारे कमी दाब किती प्रभावी होतात यावर पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. आपल्या अंदाजामध्ये मी नेहमी सांगत आलेलो आहे की हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. त्यामुळे आपण बघतो दोन तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला दाखवलं जात आहे. हे क्षेत्र किती प्रभावी होऊन उत्तरेला म्हणजे महाराष्ट्राकडे सरकत आहे यावर पावसाचा अंदाज अवलंबून आहे. सात तारखेला काल महाराष्ट्रात स्कायमेटने पाऊस दाखवला होता, परंतु आज मात्र ते वातावरण कमी झालंय आणि सात आठ तारखेला आपण महाराष्ट्रात पाऊस सांगितलेला आहे. मात्र दोन्ही अंदाज, दोन्ही दिवसाचे अंदाज या ठिकाणी बदलताना दिसत आहेत. बारा तारखेपर्यंत कुठलंही पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. माझा अंदाज पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की अंदाज सातत्याने बदलत असतो. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलमधील बदल हा आपण ग्राह्य मानतो. चार तारखेपासून आपण अंदाज जरी घेतला तरी मध्य प्रदेश, छत्तीसगड थोडं पावसाचं वातावरण चार तारखेला तयार होण्याचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज कायम आहे. पाच तारखेला यामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यताही कायम आहे. सहा तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिलेल्या अंदाजामध्ये छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाचं वातावरण राहणार आहे. पण सात आणि आठ तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे, परंतु ती अतिशय कमजोर असण्याची शक्यता आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मोठ्या पावसाचं किंवा जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज नाही. आपण बघतो आठ नऊ तारखेला महाराष्ट्रात काही भागात ढगाळ परिस्थिती असेल, हलक्या पावसाचा शिडकाव्याचं वातावरण तयार होईल. आपण दहा किंवा अकरा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि थोडं विदर्भाच्या उत्तरेला म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती आणि अकोला, जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडील काही तालुक्यांमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. इतरत्र फारसा पावसाचा अंदाज तयार होत नाहीये. जी एफ एस मॉडेलनुसार आपण सतरा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता आता हे मॉडेल देखील दाखवत नाही. ज्या मॉडेलमध्ये आपण यापूर्वी दुसऱ्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या जोरदार पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये बघितला होता, म्हणजे याही मॉडेलचा अंदाज बदलतोय. आपण एक्सटेंडेड फॉरकास्ट या मॉडेलमध्ये जवळपास पंचवीस जानेवारीपर्यंतचा अंदाज देण्यात आला आहे.
यामध्ये आपण जर बघितलं तर चार जानेवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही, मात्र अरबी समुद्रात कमी दाबाची शक्यता वर्तवली आहे. मात्र चार जानेवारी ते अकरा जानेवारीपर्यंत कुठल्याही पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं नाही, परंतु बंगालच्या उपसागरात हलका चक्राकार स्थितीचा अंदाज आहे. आपण जर अकरा जानेवारी ते अठरा जानेवारीपर्यंत बघितलं तर हे वातावरण देखील कमजोर होत जाणार आहे. अठरा जानेवारी ते पंचवीस जानेवारीच्या दरम्यान एक डब्ल्यू डी हलक्या स्वरूपात उत्तर भारतात येण्याची शक्यता वर्तवली आहे. बाकी महाराष्ट्रात या संपूर्ण कालावधीमध्ये चार आठवड्याच्या फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला नाही. E C M W F मॉडेलमध्ये आपण आज ताजा अंदाज जर अपडेटच्या स्वरूपात बघितला तर मध्य प्रदेशवर थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता किंवा छत्तीसगडच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. मात्र या अंदाजात असा बदल होतोय की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती किंवा हलक्या पावसाचं वातावरण तयार होईल. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज अजूनही E C M W F मॉडेलने दिला नाही. काल महाराष्ट्रामध्ये सात आणि आठ तारखेला E C M W F मॉडेलने दिलेला अंदाज कमजोर राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला तयार झालेल्या चक्राकार स्थितीचा काही प्रभाव तयार होऊ शकतो का या संदर्भात आपण अंदाज घेणार आहोत, परंतु हे वातावरण दीर्घकाळ टिकलं तरी देखील याला विशेष यामध्ये बदल येण्याची शक्यता नाही. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील कमी दाब तयार होऊ शकतो असा अंदाज आहे. मात्र याचा परिणाम फार आता भारतीय हवामानावर होईल असं वाटत नाही.